नमस्कार. तर वर्षातील पहिला सण म्हणजे मकरसंक्रांती आणि मकरसंक्रांतीच्या आदल्या दिवशी येणारा सण म्हणजे भोगी. या सणाचं खूप वेगळं महत्त्व आहे. भोगी आणि मकरसंक्रांती आणि किंक्रांत हे 3 दिवस हा मकरसंक्रांतीचा सण साजरा केला जातो, हे तर आपल्या सर्वांना माहीत आहे. पण भोगी का साजरी केली जाते आणि भोगीची काय कथा आहे हे तुम्हाला माहीत आहे का? जर माहीत नसेल तर हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. जो कोणीही भोगीची कथा ऐकेल त्याला अनन्य पटीने पुण्य मिळते. इंद्रदेव त्याच्यावरती प्रसन्न होतात. आणि इंद्रदेवाची काय कथा आहे, इंद्रदेवाची आठवण का काढली जाते याविषयीसुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत, माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला आणि आपले व्हिडिओ असेच पाहत राहा. चला तर आपल्या मेन विषयाकडे वळूयात. तर भोगी 2025मध्ये 13 जानेवारी रोजी आहे. तर या दिवशी भोगी साजरी केली जाते. या दिवशी बघा, भोगीला आपल्याकडे माता भगिनी महिला सकाळच्या वेळी लवकर उठतात, म्हणजे ब्रह्मांड मुहूर्तावरती उठून अभ्यंग स्नान करण्याची प्रथा आहे. बघा, काही ठिकाणी अभ्यंग स्नान करतात, पण त्या अभ्यंग स्नानामध्ये जर तिळाचे तेल घातले किंवा पांढरे तीळ टाकले तर त्याला खूप सारं महत्त्व आहे. याविषयी तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये चर्चा केलेलीच आहे. पण अभ्यंग स्नान करताना महिलांनी आवर्जून या आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकावे. त्याचबरोबर या दिवशी तिळाच्या तेलाचा दिवा लावणे सुद्धा खूप शुभ मानलं जातं. तर आपल्या देवघरामध्ये तिळाचा तेलाचा दिवा लावायचा असतो. आणि माता भगिनी या दिवशी भोगीची भाजी बनवली जाते. बघा, या भाजीला लेकरवाळी भाजीसुद्धा म्हटले जाते किंवा काही ठिकाणी याला खेंदाटसुद्धा म्हटलं जातं. तर ही भाजी जर सर्वांनाच माहीत आहे किंवा कशी बनवायची याविषयीसुद्धा सर्वांना माहीत आहे. तर आपण मेन आपल्या कथेकडे वळूयात. आपण भोगी सणाची कथा ऐकणार आहोत, त्यासाठी सर्वांनी अगदी शेवटपर्यंत माहिती घ्या. तर पौराणिक कथेनुसार भोगीच्या दिवशी लोकगीते गायले जाते. असे म्हटले जाते की मुघल सम्राट अकबराच्या काळात दुल्ला भट्टी नावाचा दरोडेखोर राहत होता. तो श्रीमंतांकडून पैसे चोरायचा आणि गरिबांमध्ये वाटायचा. गरीब हिंदू आणि शीख समाजातील मुलींच्या लग्नातही तो मदत करत असेल. या काळात दुल्ला भट्टीला सुंदरी आणि मुंडारी नावाच्या दोन बहिणींची ओळख झाली.
त्या दिसायला देखण्या होत्या, सुंदर होत्या, परंतु गरीब घराण्यातील होत्या. घरमालकाने या दोघींचे अपहरण करून आपल्यासोबत नेले होते. यानंतर दुल्ला भट्टीने दोघींना शोधून त्यांची सुटका करून जंगलात नेले, त्यांचे लग्न लावून दिले आणि कन्यादानही केले. ज्या दिवशी ही घटना घडली तो दिवस होता लोहरीचा सण. त्यामुळे भोगी हा सण साजरा केला जातो. तर भोगीनंतर बघा रात्र लहान होते आणि दिवस तिळातिळाने मोठा होतो. आणि तुम्हाला माहिती आहे की मकरसंक्रांत दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि या दिवसापासून सुद्धा दिवस मोठा होऊ लागतो आणि रात्र छोटी होते आणि दिवस हा तिळातिळाने वाढतो. धार्मिक मान्यतेनुसार हा सण रब्बी पिकाच्या कापणीशी संबंधित आहे. बघा, पंजाबी लोक या दिवशी लोहरी तयार करतात. संध्याकाळी सर्वजण त्या लोहरीभोवती नाचतात आणि काही वेळानंतर लोहरी पेटवतात. तर या लोहरीमध्ये त्या आगीत तीळ, रेवडी, गूळ, गजग हे पदार्थ ते लोक टाकत असतात. तसंच हे लोक पंजाबी लोक हा सण खूप उत्साहाने साजरा केला जातो आणि आपल्या पूर्ण भारतभर हा सण साजरा प्रत्येक ठिकाणी याची वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो आणि हा सण सर्वजण आनंदाने साजरा करतात. तर या दिवशी बघा शेतकरी राजा रब्बी पिकं अग्नीला अर्पण करतात. तसंच अग्निदेव आणि सूर्यदेवांचे आभार मानले जातात. या दिवशी अनेक लोक पतंगही उडवतात. भोगीच्या दिवशी बघा खास करून इंद्रदेवाची आठवण काढली जाते, कारण भोगीच्या दिवशी इंद्रदेवाची आठवण ही इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पिकं पिकावीत म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यतासुद्धा आहे. आणि ती पिकं वर्षानुवर्षे पुढे पिकावीत म्हणून अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. म्हणून खास करून भोगीच्या दिवशी इंद्रदेवाची सुद्धा आठवण काढली जाते. त्याचबरोबर बघा आपल्याकडे भोगी हा सण खूप उत्साहाने साजरा केला जातो. भोगी म्हणजेच जो अगदी आनंदाने आणि उपभोगणारा सण असतो. जो खाई भोगी तो सदा राही निरोगी असं सुद्धा आपल्याकडे म्हटलं जातो. आपल्याकडे बघा जे <clears throat> माहेरवासीन असतात, सासरवासीन माहेरी येतात आणि आनंदाने हा सण साजरा करतात. भोगी उपभोग अगदी संक्रांतीला पहिला सण असतो आणि या दिवशी माहेरवासीन येत असतात, सासरहून माहेरी येत असतात. तर त्यांनासुद्धा येताना तुम्ही पाहिलं असेल की तिळाच्या भाकरी, तिळाची बाजरीची भाकर आणि भोगीची भाजी म्हणजेच खेंदाट दिलं जातं. या सर्व आपल्याकडे परंपरा आहेत आणि ह्याचा खूप आपल्याकडे आनंदसुद्धा घेतला जातो. तर भोगीची भाजी बनवताना महिला त्या भाजीमध्ये बघा खास करून घेवड्याच्या शेंगा, वाल शेंगा असतात ते शेंगा, त्याचबरोबर गाजर, पावटा, वाटाणा, ओले हरभरे किंवा वाळले हरभरे अशा बऱ्याचशा गोष्टी, वांगं या गोष्टी टाकून ही भाजी लेकूरवाळी भाजी बनवली जाते. त्याचबरोबर खिचडीसुद्धा बनवली जाते. प्रत्येक भागानुसार याची पद्धत थोडी वेगळी आहे आणि याचा भोग, भोग म्हणजे भोगी म्हणजे भोग, याचा भोग आपण देवाला लावत असतो, म्हणजेच याचा नैवेद्य आपल्याकडे देवाला दाखवला जातो. तर या दिवशीचं काही विशेष महत्त्व आहे. या दिवशी बघा माता भगिनी अभ्यंगस्नान तर करतात, त्याचबरोबर तीर्थस्थानी किंवा नद्यांमध्ये स्नान करण्यालासुद्धा खूप महत्त्व आहे. आणि संक्रांती दिवशीसुद्धा नद्यांमध्ये स्नान करणे, तीर्थस्थानी स्नान करणे आणि दान करणे या गोष्टीला खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. आणि सूर्याला अर्घ्य देणं या गोष्टीलासुद्धा तेवढंच महत्त्व आहे. त्यामुळे भोगीच्या दिवशी आवर्जून आपल्याकडे या गोष्टी केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भोगीची कथा ऐकली, त्याचबरोबर भोगीची माहिती ऐकली आणि आपल्याकडे भोगी कधी आहे तर 13 जानेवारी रोजी भोगी आहे. हा सण आपण उत्साहाने आनंदाने साजरा करतो. तर जी काय माहिती आज मी तुमच्यासोबत शेअर केली ती माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढचे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मिळेल. झालेली सेवा स्वामीचरणी दत्ताचरणी रुजू करते. हा व्हिडिओ इथेच थांबवते आणि तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या भोगीच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुमचं वर्ष, तुमचा हा सण अगदी आनंदात जावो, तुम्हाला कुठलीच कमी न राहो हीच स्वामीच्या दत्ताचरणी प्रार्थना करते. आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.